पनवेलचे तहसीलदार विजय पाटील यांनी पुरवठा अधिकारी अश्विनी धनवे यांना कर्तव्यात कसूर आणि कामामध्ये अनियमिततेबाबत 19 मे पासून सक्तीच्या रजेवर पाठवले आहे. यापूर्वी 3 जानेवारीलाही धनवे यांना तहसीलदारांनी कारणे दाखवा नोटीस बजावली होती. पनवेल शहर पोलीस ठाणे यांच्या पथकाने 16 मे रोजी अवैधरित्या जीवनावश्यक वस्तूंची वाहतूक करताना गाडी पकडली. या गाडीत तांदूळ आढळल्याने संबंधितांवर जीवनावश्यक वस्तू अधिनियम अंतर्गत कारवाई करणे आवश्यक होते. मात्र 18 मे पर्यंत कोणतीही कारवाई झालेली दिसत नाही. तसेच पनवेल शहर पोलीस ठाण्यात यापूर्वीही 7 मे रोजी आरोपी विरोधात गुन्हा दाखल झाला. मात्र या गुन्ह्यातील जप्त तांदळाचे नमुने प्रयोगशाळेत तपासणीसाठी पाठवण्यात आले नाहीत. या प्रकरणामध्ये नियमानुसार कारवाई करणे अपेक्षित असताना कोणतीही कारवाई केल्याचे तहसील विभागाला दिसले नाही. त्यामुळे शासकीय कामामध्ये हेतुपुरस्सर दुर्लक्ष केल्यामुळे पुरवठा निरीक्षण अधिकारी धनवे यांना सक्तीच्या रजेवर पाठवण्यात आले आहे. Bureau report, Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.